तसंच आपल्या मनामध्ये एवढा स्ट्रेस असतो, एवढे अनवॉन्टेड विचार असतात, कारणाशिवाय आपण मनामध्ये भरून ठेवतो. मग त्याच्यामध्ये नवरा बायकोंचं भांडण असेल, मुलांच्या बरोबरचे कलह असतील, शेजाऱ्यांच्या बरोबरचे वाद असतील, मित्रमैत्रिणींच्या बरोबरचे भांडण असतील, काही व्यावसायिक आपले दिवसभरातले काही आजार जे असतात, व्यावसायिक टेन्शन्स असतील, विनाकारण आपण इथं साठवतो. घरी आल्यानंतर जेव्हा आपण घरी जेवतो तेव्हा सुद्धा ते बॅक ऑफ माइंडला असतात. विचार करून काही फरक पडणार आहे का सांगा? त्यामुळे काय होतं, जसं आपण मोबाईल हँग होतो तसं आपला ब्रेनही हँग होतो. अनवॉन्टेड विचार, चिंता, स्ट्रेस, टेन्शन इतके मनामध्ये ठेवतो. तर आयुष्य आनंदानं जगायचं असेल तर जसा आपण मोबाईल डिलीट करतो ना, तसे आपल्या मनामधले विचार आपण डिलीट करायला पाहिजे, टेन्शन्स आपण डिलीट करायला पाहिजे, टेन्शन मुक्त जीवन आपण जगायला पाहिजे. आणि मग आपण जसं मोबाईलचं प्रोग्रॅमिंग करतो, हार्ड डिस्क क्लीन करतो, स्टोरेज क्लीन करतो, तशा पद्धतीनं आपलं माइंड आपण क्लीन करायला पाहिजे. आणि त्यासाठी आज मी तुमचं माइंड क्लीन करणार आहे. इथं सगळ्यांनी बोटं ठेवा, मी रिसेट करणार आहे आपलं माइंड. मी मगाशीच सांगितले आपण रसिक श्रोते म्हणून आज ऐकणार आहात. जज हे कोटिंग आपलं मी बाजूला केलेलं आहे. एक फ्रेंड म्हणून तुम्हाला मी रिक्वेस्ट करते, सगळ्यांनी इकडे बोट ठेवा आणि माझ्यासोबत म्हणा, कारण असं धाडस कधी कुणी केलं नसेल, कुणी करेल मला वाटत नाही. पण आरोग्य निरोगी जगायचं असेल तर निरोगी आरोग्यासाठी आज हे सेटिंग करणं गरजेचं आहे. कारण नकळतपणे आपल्या मनामध्ये आपले मित्र, शत्रू, हायपरटेन्शन, ब्लड प्रेशर, डायबेटीस, ज्याला म्हणतो हायपरटेन्शन म्हणजे blood pressure, diabetes, heart attack, तर ही लोक आपल्या शरीरात येऊ नयेत असं वाटत असेल तर आज आपण मी प्रोग्रॅमिंग करते तुमचं माइंड. म्हणा, या क्षणापासून मी खूप खुश आहे. या क्षणापासून मी टेन्शन फ्री आहे. या क्षणापासून माझ्या मनातील वाईट विचार डिलीट केलेले आहेत. या क्षणापासून मी सर्व चिंता डिलीट केलेल्या आहेत. या क्षणापासून मी खुश आहे. या क्षणापासून मी समाधानी आहे. या क्षणापासून मी हसत आहे. या क्षणापासून मी हसत राहणार आहे. मी हसत राहणार आहे. मी खुश आहे. झाला की नाही खुश सांगा? झाला की नाही खुश सांगा? आता हसत राहा म्हटलं म्हणून वाटेल त्याच्याकडे बघून हसू नका बरं का. बघा हसलात की नाही? हसण्यामुळं मूड इतका छान एलिव्हेट होतो आणि एन्डॉर्फिन नावाचे हार्मोन्स आपल्या बॉडीमध्ये रिलीज होतात आणि ज्याच्यामुळे आपण आणखी ॲक्टिव्ह होतो, टेन्शन फ्री होतो आणि खूप उत्साहानं आयुष्य आपल्याला जगायला मिळतं. म्हणून आयुष्य जगताना चार मंत्र, तुमचे जसे कोर्टाचे नियम असतात, लॉज असतात, तसे आरोग्याचे लॉज आहेत, ते चार महत्त्वाचे आहेत. एकपट खायचं, दुप्पट पाणी प्यायचं, तिप्पट व्यायाम करायचा आणि चौपट हसायचं. पूर्वी विनाकारण हसणाऱ्यांना वेडं म्हटलं जायचं, पण आज कारणाशिवाय हसणाऱ्यांचे हास्य क्लब आलेले आहेत. का? तर आज ते गरजेचं आहे. आज खूप गरजेचं आहे, चिंताजनक बाब आहे.
I would like to emphasize that all over the world, one billion um, humans are suffering from blood pressure and diabetes. आणि त्यामुळं आज हसणं गमावू नका, आयुष्य स्वीकारायला शिका. Take life as it comes, don't compare yourself with others. तुम्हाला छान नटा वाटतं, नटा. तुम्हाला छान बोलावंसं वाटतं, बोला. रांग मॅडम म्हटलं रांगोळी काढतात, रांगोळी काढा. अभिनय करावासा वाटतो, अभिनय करा. अभिनय करायचं म्हणून आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, सह्याद्री वाहिनीला आता एक सिरियल चालू होतीये, त्याचं नाव आहे महावीर भगवान. आणि महावीर भगवानांच्या आई राजमाता त्रिशलाचा रोल भूमिकेसाठी माझी निवड झालेली आहे. टायटल सॉन्ग झालेलं आहे. तीन वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट साईन करण्यापूर्वी तुमच्याकडे सिग्नेचरला महत्त्व असतं, ती महत्त्व मी दिलं. सिग्नेचरला करण्यापूर्वी कॉन्ट्रॅक्टवर एक हजार एपिसोड आहेत. मी डिरेक्टरना अट घातली की माझ्या नवऱ्याचं काम कोण करणार, तर ते म्हणाले एक अभिनेता आहे एक्स वाय झेड, तो करेल. तर त्यांना मी म्हणाले मला मानधन देऊ नका, मी कॉन्ट्रॅक्ट साईन करते, पण माझ्या नवऱ्याचं काम माझा नवराच करू दे. आणि डॉक्टर श्रेणिक पाटील राजा सिद्धार्थच्या भूमिकेसाठी निवड झालेली आहे. टायटल सॉन्ग पण आणि आतापर्यंत पण मी घेतलं शिंकावर, वाऱ्यावरची वरात, प्रेमा तुझा रंग कसा अशा नाटकातून आम्ही काम करत आलेलो आहे. सांगण्याचं तात्पर्य हे आहे की आयुष्य कसं जगावं हे आपल्याला कळलं पाहिजे. मी मगाशी म्हटलं एज is limit. माझ्या कन्या आहेत डॉक्टर राजकुमारी पाटील, एम बी बी एस झाले, तर she is working as a emergency medical officer in Bharati Medical College, Sangli. आणि माझा एक वीस वर्षाचा मुलगा आहे, he is in second year, Rajneel Patil. I play keyboard. म्हणजे आयुष्यामध्ये इतकं काही करायचं आहे, इतकं काही करायचं आहे की ते आपण टेन्शनमध्ये विसरूनच जातो. तर आज इथून बाहेर पडल्यानंतर संध्याकाळी आपण घरी जाल तेव्हा आयुष्य खूप सुंदर आहे, जगणं खूप सुंदर आहे हे लक्षात ठेवा, जगायचं लक्षात ठेवा. मग एक.